जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून महाराष्ट्र जर्नलिस्ट फाउंडेशन आयोजित समारंभात राज्यस्तरीय नवदुर्गा विजय उत्सव सन्मान सोहळा रविवार दिनांक दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती राजर्षी शाहू स्मारक भवन, दसरा चौक, एस पी आर जवळ, कोल्हापूर येथे आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात अनुष्का राजू पाटील, वयवर्ष पंधरा, हिला नवदुर्गा सन्मान पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. नुकत्याच पार पडलेल्या अठरा वर्षाखालील गटामधील फॅशन शोमध्ये आपल्या आईने बनवलेला ड्रेस घालून फॅशन शोमध्ये तिने भाग घेतला. त्यामध्ये कुमारी अनुष्का राजू पाटील हिने मिस बेळगाव दोन हजार पंचवीस हा किताब पटकावला. त्याचप्रमाणे अनुष्का पाटील या नावाने यूट्यूब चॅनलसुद्धा ती चालवते. अनुष्का पाटील हिने अत्यंत लहान वयात भाषण, गायन, लेखन, बुद्धिबळ यासारख्या विविध स्पर्धांमध्ये भाग घेऊन आपले नाव लौकिक केले आहे. मूर्ती लहान पण कीर्ती महान असे म्हटल्यास वावगे ठरणार नाही. सर्व गोष्टी लक्षात घेऊन नवदुर्गा विजय उत्सव सन्मान सोहळ्यात तिला यंदाचा प्रतिष्ठेचा नवदुर्गा सन्मान पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. कुमारी अनुष्का पाटील यांची आई प्रिया पाटील या स्वतः फॅशन डिझायनर असून त्या धागा या नावाने फॅशन डिझायनिंग इन्स्टिट्यूट चालवतात. त्याचप्रमाणे स्वतः फॅन्सी कपडेसुद्धा शिवून देतात. अनुष्का पाटील मुळशी सुंडी गावातील असून सध्या हिंडलगा येथे राहत आहे. तिला नवदुर्गा सन्मान पुरस्कार मिळाल्याने तिचे सर्वत्र कौतुक होत असून तिच्यावर कौतुकांचा वर्षाव होत आहे. वडील राजीव पाटील, आजोबा व आदर्श शिक्षक झिम्माना पाटील, प्रसिद्ध उद्योजक ज्योतिबा आंबोळकर यांचे तिला मोलाचे मार्गदर्शन लाभले आहे.